हिरवा शालू नेसलेले, समृद्धीने नटलेले कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील अतिशय सुंदर देखणे निसर्ग सौंदर्याने नटलेले माझे पोळगाव गाव. माझ्या गावाची गोष्ट काही औरच आहे. निसर्गाची किमया अर्थात दैवी देणगी म्हणावं तर. येथे पहाटेचा सूर्योदय पाहताना मनामध्ये आपोआप उत्साह जागृत होतो व हा उत्साह दिवसभर टिकून राहतो. आणि सूर्यास्त तर इतका विलोभनीय की त्याच्याकडे फक्त पाहत राहावेसेच वाटते. निसर्गाचं दोन्ही वेळेचं अतिशय सुंदर असणारं रूप नजरेत साठवून ठेवावं तितकं कमीच. त्यात मोसमातला आंबा, फणस, काजूचा दरवळणारा सुगंध, ती लाल माती, वर वर पाहता स्वभावाने कडक वाटणारे पण फणसातल्या गऱ्याप्रमाणे कोमल मनाची माणसे, हे सर्व अगदी मनाला वेडक लावतात. हिरव्यागार डोंगर रांगांच्या पायथ्याशी गाव असल्याने गावचे निसर्ग सौंदर्य खुलून दिसते. डोंगरावरती गावातील लोक जनावरे चारण्यासाठी घेऊन जातात. डोंगरावरती गवे, मोर, ससे आदी पक्षी प्राणी यांचे वास्तव्य आहे. करवंदे, चारे, जांभळे असा डोंगरचा रानमेवा खायला मिळतो. गावच्या बाहेरून वळणा वळणातून झुडपा झुडपातून एक चित्रा नदी वाहते. चित्रा नदीला बारा माही पाणी असल्यामुळे नदीकाठावर मासे, खेकडे पकडण्यासाठी नागरिक जातात. अशी ही आमची चित्रा नदी गावची तहान भागवते. अशा या सुंदर नदीच्या किनारी वसलेलं सुमारे दोन हजार लोकसंख्या असलेलं माझं पोळगाव हे गाव. गावाच्या डोंगरावरून प्रत्येकाच्या अमराई, काजू, नारळीच्या बागा अगदी लहान लहान दिसतात. त्याच्यामध्ये कौलारू घरांची नक्षी दिसते. आमच्याकडे पावसाचे प्रमाण जास्त, त्यामुळे कौलारू घरे, त्यांचे छपरे उत्तरती आहेत. वरुण राजाच्या कृपेने भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे गावातील विहिरींना मुबलक पाणी असते. सुरुवातीला सर्व घरे मातीची लिंपण असलेली होती. आता चिऱ्यांचा वापर करून पक्की मजबूत घरे बांधलेली आहेत. माझ्या गावातील प्रत्येक घरासमोर ऐसपैस अंगण आहे. अंगणात अगदी दारासमोर तुळशी वृंदावन, घराभोवती माती आणि दगडांचे कुंपण असला गडगा ही घरांची वैशिष्ट्ये.
या अंगणात दिवाळीच्या वेळी किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत आमची गप्पांची मैफिल जमते. चांदण्या रात्री उत्तर अंगणात उशिरापर्यंत बसून नव्या जुन्या आठवणींना उजाळा देणे हा अनुभव तर शब्दात सांगता येणे अशक्य आहे. गावच्या लोभस, नैसर्गिक व धार्मिक सौंदर्यात भर घालणाऱ्या गोष्टी मनाला भुरळ घालतात. बाजार, शिक्षण, आरोग्य, महसूल आदी कामासाठी आजरा या तालुक्याशी संबंध येतो. माझ्या गावात धार्मिक सण, उत्सव, यात्रा एकमेकांच्या सलोख्यातून साजरे होतात. गावामध्ये येताच आमच्या गावचे ग्रामदैवत श्री देव रवळनाथ तसेच श्री महादेवाचे मंदिर व श्री भावेश्वरी देवीचे मंदिर आहे. रवळनाथ देवालयाच्या बाहेर पौराणिक अशी विठ्ठल रुक्माईची दगडी मूर्ती कोरलेली आहे. हे माझ्या गावाचं एक भाग्य म्हणावं लागेल. एके दिवशी एका व्यक्तीच्या शेतामध्ये नांगरताना हनुमानाची एक सुंदर मूर्ती सापडली. ही मूर्ती गावकऱ्यांनी मिळून स्थापन केली. दरवर्षी दत्त जयंतीला गावात मोठा उत्सव साजरा केला जातो. गावातून पालखी मिरवली जाते. मंदिराचा परिसर पूर्ण शांत असल्याने येथे आल्यावर मनाला कमालीची शांती अनुभवायला मिळते. सूर्योदयापूर्वी उठल्यानंतर वातावरणाची शोभा अवर्णनीय असते. घरांना लागूनच असणाऱ्या गोठ्यातून जनावरे एका मागोमाग फिरायला निघतात. अंगणात भल्या पहाटे असल्या प्राजक्तांचा गंध चुहूबाजूस दरवळत असतो. घरांच्या आजूबाजूला असल्या फणस, आंबा या झाडावर असणाऱ्या पक्ष्यांचे कर्णमधुर गुंजन कानावर पडतात.
गावातील मुख्य व्यवसाय शेती आहे. विशेष करून घनसाळ जातीचा भात हे पीक जास्त प्रमाणात घेतले जाते. गावामध्ये भात शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा उद्योग केला जातो. गावातील माणसांचे राहणीमान साधे आहे. गावात गणपती, दसरा, दिवाळी, गुढीपाडवा, बेंदूर हे सण अगदी उत्साहात साजरे केले जातात. विविध जाती धर्मांचे लोक गावात एकोप्याने राहतात. एकमेकांच्या सहकार्याने गावात रस्ते बांधण्याची यशस्वी योजनाही पार पडली आहे. शिक्षणाच्या सुविधाही दिवसेंदिवस उपलब्ध होत आहेत. माझ्या गावातील प्रत्येक विद्यार्थी संगणक उत्तमरित्या हाताळू शकतो. गावातील तरुण विद्यार्थी वर्ग एकत्र येऊन नवनवे उपक्रम राबवतात. त्यामुळे माझ्या गावाला व्यसनमुक्ती गाव म्हणून घोषित केले आहे. गावामध्ये सगळे पारंपरिक खेळ खेळले जातात, चालीरीती जपल्या जातात. गावातील लोक एक आवड म्हणून चिखली गुट्टा शर्यती आयोजित केल्या जातात. त्याचबरोबर मेंढ्यांच्या टकरी या स्पर्धेचेही आयोजन केले जाते.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना.
माझ्या गावात सरकारी नोकरदार वर्ग कमी असला तरी शिक्षण क्षेत्रात प्रगती झाली आहे. बहुतेक जण उच्च शिक्षित आहेत, पदवीधर आहेत. गावातील काही जण पोलीस, शिक्षक, सैन्यदल यामध्ये प्रामाणिक सेवा बजावत आहेत. गावातील काही जण खाजगी कंपन्या, संस्थेत काम करत आहेत. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम यात ऐक्याचे दर्शन घडते. राजकारणापुरते राजकारण, इतर वेळी सर्वजण गुण्या गोविंदाने राहतात, अशी माझ्या गावची वेगळी ख्याती आहे. गावाबद्दल लिहावे तेवढे थोडेच आहे.
म्हणूनच डोंगर दऱ्यात वसलंय माझं गाव, त्या सुंदर गावाचे पोळगाव आहे नाव. गावात आहे तीनशे चारशे दारं, अधूनमधून डोकावती कौलारू घरं. विविध समाज येथे गुन्ह्या गोविंदाने नांदती, सण उत्सव मोठ्या आनंदाने साजरे करती. निसर्गाचे वरदान मिळाले असं माझं गाव, आजरा तालुक्यात गाजतंय त्याचं नाव. होय, पोळगाव माझं गाव.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.